बोरन्हान का करतात, बोरन्हान कशा प्रकारे करतात, बोरन्हान करण्यासाठी कोणते कोणते साहित्य घेतले जाते, बोरन्हान मकर संक्रांतीच्या दिवशीपासून किती दिवस केलं जातं, याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. बोरन्हान म्हणजे मकर संक्रांतीनंतर लहान मुलांसाठी केली जाणारी एक पारंपरिक आणि आनंददायी प्रथा आहे, ज्यात मुलांना शेंगदाणे, बोरं, ऊसाचे तुकडे आणि इतर हंगामी फळे व फुले यांच्या मिश्रणाने अंघोळ घातली जाते, जेणेकरून त्यांच्यावर वाईट शक्तींचा प्रभाव पडू नये आणि त्यांचे आरोग्य चांगले राहावे. हा सोहळा संक्रांतीनंतर रथसप्तमीपर्यंत सुमारे पंधरा दिवस साजरा करतात. बोरन्हान म्हणजे काय? बोरन्हान म्हणजे बोरं आणि इतर गोष्टींनी स्नान. हे लहान मुलांसाठी केले जाते, खास करून ज्यांची पहिली संक्रांत असते त्यांच्यासाठी. कधी करतात? मकर संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत साधारणतः चौदा जानेवारी ते एकवीस बावीस जानेवारीपर्यंत बोरन्हान केलं जातं. बोरन्हान का करतात? राक्षसापासून संरक्षण. अशी आख्यायिका आहे की करी नावाच्या राक्षसाचा प्रभाव मुलांवर पडू नये म्हणून ही प्रथा सुरू झाली, जी कृष्णावर सर्वात आधी केली गेली. आरोग्य आणि आशीर्वाद. या विधीमुळे मुलांचे वाईट शक्तीपासून रक्षण होते आणि त्यांना आशीर्वाद मिळतात अशी श्रद्धा आहे. बोरन्हान करण्यामागचं वैज्ञानिक कारण जाणून घेऊ. या काळात थंडी असल्याने नैसर्गिक घटकांनी आंघोळ घातल्याने मुलांना ऊर्जा मिळते आणि त्वचेसाठी ते फायदेशीर ठरते असेही मानले जाते. बोरन्हान कशा प्रकारे करतात, त्याची पद्धत. मुलांना हलव्याचे दागिने घालून सजवले जाते आणि त्यांना पारंपरिक पद्धतीने तयार केले जाते. शेंगदाणे, बोरं, ऊसाचे तुकडे, खारी, खोबरे आणि हलक्या फुलांच्या पाकळ्या पाण्यात मिसळून त्या पाण्याने मुलांना आंघोळ घाल घातली जाते. काही ठिकाणी यात हळद कुंकूही मिसळतात. बोरन्हानाचा सोहळा कसा असतो? हा एक आनंदी सोहळा असतो, ज्यात कुटुंब आणि मित्रमंडळी एकत्र येऊन मुलांचे कौतुक करतात. बोरन्हान कधी करावे? मकर संक्रांतीनंतर रथसप्तमीपर्यंत सोयीनुसार कोणत्याही दिवशी करू शकता. यासाठी विशेष मुहूर्ताची गरज नसते असे मानले जाते. थोडक्यात, बोरन्हान हा महाराष्ट्रातील एक गोड आणि पारंपरिक विधी आहे, जो लहान मुलांच्या सुखी आयुष्यासाठी साजरा केला जातो. तुम्ही पण करता का बोरन्हान? पाच वर्षापर्यंत बोरन्हान केलं जातं. मग तुम्ही तुमच्या मुलांचं केलं का? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही पण अशाच प्रकारे बोरन्हान करता का, हे पण नक्की सांगा.